ही आपली बिल्डिंग आहे. 7 माळ्याचं 3 विंगचं मोठं कॉम्प्लेक्स आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता ॲम्पल पार्किंग आहे, किड्स प्लेइंग एरिया दिलेला आहे, लिफ्ट आहे आणि स्टेशनपासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर आपला हा रिसेलचं सेमी फर्निश 2BHK flat आहे. जबरदस्त व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी आणला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. हा जे आपलं 2BHK आहे डोंबिवली वेस्ट उमेश नगरला आहे. स्टेशनपासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर रेडी पोझिशनमध्ये रिसेलचं सेमी फर्निश फ्लॅट आहे. याचं जे टोटल एरिया आहे 900 स्क्वेअर फीट आहे. कार्पेट एरिया जवळजवळ आपल्याला 650चं भेटतं. प्राईस 60 लॅक आहे, थोडंफार नेगोशिएबल. मित्रांनो, डोंबिवलीमध्ये जे स्क्वेअर फीटचा रेट चालला आहे 7,500 ते 7,000 रुपये चाललेला आहे. त्या हिशोबाने या फ्लॅटचं, रिसेल फ्लॅटचं प्राईस एकदम रिजनेबल आहे. हा बघा, हा आपलं किचन सेमी फर्निश्ड आहे. ट्रॉली कॅबिनेट हे सर्व बनवलेलं आहे. कॉम्प्लेक्समध्ये पाण्याची सुविधा 2 टाईम दिलेली आहे. लाईट मीटर MSCBचं आहे. स्टेशनपासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर आपला हा रिसेलचं सेमी फर्निश 2BHK flat आहे. बिल्डिंगला एक 10 ते 12 वर्ष झालेलं आहे. 3 विंगचं मोठं कॉम्प्लेक्स आहे. स्टार्टिंगला तुम्ही बघितलं, यामध्ये ॲम्पल पार्किंग, लिफ्ट वगैरे पॅसेज एरिया तुम्हाला दाखवलं आहे. हा बघा, हा आपला पॅसेज एरिया, टॉयलेट बाथरूम. तुम्ही जर ह्यामध्ये 1 लाखाचं काम केलं तर जबरदस्त तुमचा हा फ्लॅट होऊन जाणार. हा बघा, हा आपला मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूम पण एकदम स्पेशियस दिलेलं आहे. लीगल टायटल ह्याचं सर्व क्लिअर आहे. कोणतं पण बँकेचं 90% तुम्हाला लोन होऊन जाणार. म्हणजे 60 लाखाच्या फ्लॅटमध्ये तुम्हाला एक 5 ते 7 लाख रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल. बाकीची सॅलरी एलिजिबिलिटी असेल तर तुम्हाला आरामशी लोन होऊन जाणार. मास्टर बेडरूममधला हा आपला वॉशरूम. पाण्याची सुविधा ह्या कॉम्प्लेक्समध्ये 2 टाईम दिलेली आहे. स्टेशनपासून फक्त 1 किलोमीटर आहे. येणे जाण्यासाठी शेअरिंग रिक्षा अवेलेबल आहे. स्कूल, मार्केट, दवाखाना हे सर्व सुखसुविधा कॉम्प्लेक्सच्या आजूबाजूला दिलेली आहे. मित्रांनो, तुमचं 60-65चं बजेट असेल आणि 2BHK तुम्ही बघत असेल रिसेलचं, तर हा फ्लॅट तुमच्यासाठी. रिसेलचं फ्लॅटचं एक फायदा असतो की त्यामध्ये तुम्हाला नवीनपेक्षा जास्त कार्पेट एरिया भेटतो. डॉक्युमेंट सर्व रेडी असतं, म्हणजे CC, OC, society registered, conveyance वगैरे हे सर्व आपल्याला चेक करता येतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूला कोण राहतो हे आपल्याला माहीत असतं. तर मित्रांनो, तुम्ही एक 2BHK flat बघत असेल, 60-65चं बजेट असेल तर हा फ्लॅट बघायला नक्की आहे. आणि स्टेशन जवळ आहे, म्हणजे एक 5 ते 10 मिनिट वॉकेबल डिस्टन्सवर आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.